उल्हासनगर पाच मधील पॅनल क्रमांक एकोणीस, सेक्शन चाळीस येथील पाणी समस्येचा मार्ग मोकळा. स्थानिक नगरसेवकांच्या पुढाकारातून कामाचा शुभारंभ. उल्हासनगर उल्हासनगर पाच मधील पॅनल क्रमांक एकोणीस, सेक्शन चाळीस परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांना भेडसावत असलेल्या पाणी समस्येच्या निराकरणासाठी अखेर सकारात्मक पाऊल उचलण्यात आले आहे. स्थानिक नगरसेवकांच्या प्रयत्नांतून पाणीपुरवठा सुधारणा कामाचा नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी नगरसेवक प्रधान पाटील, विपुल मयेकर, राजू गोपलानी आणि रतनमाला दुर्गे उपस्थित होते. संबंधित अधिकाऱ्यांशी पाठपुरावा करून तसेच आवश्यक निधी उपलब्ध करून देत हे काम मार्गी लावण्यात आले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. परिसरातील नागरिकांनी याबद्दल समाधान व्यक्त करत नगरसेवकांचे आभार मानले. लवकरात लवकर काम पूर्ण करून नियमित व सुरळीत पाणीपुरवठा सुरू करण्यात येईल, असे आश्वासन यावेळी देण्यात आले.
जय झूलेलाल, जय महाराष्ट्र, जय भीम. हमारे यहाँ पे एक बहुत टाइम से पानी की दुर्गंध थी, पानी की बहुत पानी में बहुत समस्या थी. इस वजह से हमने पानी के इंजीनियर थे, उनको मंगाया है. पूरा लाइन ये खोल के चेक करे कि जहाँ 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 खराबी हो, बस तुरंत से तुरंत उसको अपना रेडी करके करके देंगे हमको. जय झूलेलाल.
नमस्कार. एकोणीस नंबर पॅनलमध्ये पाण्याची इतकी समस्या आहे की आणि पाण्याला इतकी दुर्गंधी येत होती, त्याच्यामुळे ऑफिसरना भेटून आम्ही पाण्याची नवीन लाईन पाईपलाईन टाकण्याचा शुभारंभ केला आहे.
पॅनल नंबर एकोणीसमध्ये सेक्शन चाळीस या ठिकाणी पाण्याची खूप समस्या होती. वारंवार खरा ग गढूळ पाणी यायचं. आता निवडून नवचित नगरसेवक आलेले राजू गोपलानी, आमच्या ताई रत्नमाला दुर्गे आणि विपुल यांनी आता नवीन निवडून आलेल्या ही जी कामं चालू केली, याला मी खरोखर सांगतो, अशीच कामं करत राहा. परत परत जे मागचे कोण निवडून येणारे असतील ती सुद्धा परत येणार नाही आणि आपण पब्लिकमध्ये राहायचं. पहिले लोक काय करायची, ऑफिसमध्ये बसून एसी मध्ये बसून कामं करायची. आज जनतेच्या समोर उभे राहून गल्लो ना गल्ली आणि नालो ना नाली स्वतः उभे राहून साफ करतात. तसंच ही आता नवीन लाईन चालू करून तसे ड्रेनेजची पण कामं आता चालू होणार आहेत. मी यांना पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा देता. अशीच कामं करत राहा. बाकीचे लोक कोण कितीही प्रयत्न केलं, आपण पब्लिक समोर असले तर कोणीही समोर आपल्याला पुढे आपल्याला आव्हानच नसेल. आणि याच्या पुढे सुद्धा आम्ही मी स्वतः प्रधान पाटील वीस आणि एकोणवीस नंबरमध्ये राजू गोपलानी, राजू दुर्गे असो, आम्ही या वार्डमध्ये एवढी कामं करू की लोकांना मागच्या नगरसेवकांचा विसर पडून जाईल, हे तुम्हाला शब्द देतो.